आणि नवीन उमेदवार असल्यामुळे त्याला या जिल्ह्याची परिस्थितीची जाणीव नाही आहे. उमेदवार उपऱ्या टपऱ्यासारखा असल्यामुळे मला वाटतं की त्याला अजून नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या ऐवजी त्याने पूर्ण असली कसं आहे हे जाणून घेतलं तर बरं होईल.
लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारावर डॉक्टर विजयकुमार गावितांनी केलेल्या टीकेला अॅडव्होकेट के.सी. पाडवी यांचे जोरदार प्रत्युत्तर. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. यातच नंदुरबार जिल्ह्यात भाजप आणि काँग्रेसचे उमेदवार आमनेसामने आलेले पाहायला मिळत आहेत. काँग्रेस आणि भाजप एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहे. नंदुरबार लोकसभासाठी काँग्रेसने नवीन उमेदवार दिलेला असून या उमेदवाराला जिल्ह्याच्या परिस्थितीची जाणीव नसून उपऱ्या टपऱ्या उमेदवार असल्याची टीका डॉक्टर विजयकुमार गावितांनी केली होती. या टीकेला अॅडव्होकेट के.सी. पाडवी यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे.
आज एका व्हिडिओद्वारे प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून डॉक्टर विजयकुमार गावितांचं मी वक्तव्य ऐकलं. आमचे जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे, त्या उमेदवाराबद्दल बोलताना ते उपरे टपरे असे बोलतात, असली गावातनं त्यांनी निवडणूक लढवावी असे म्हणतात. त्यांना एक जे 95ला जेव्हा उभे राहिले होते त्यावेळेला ते उपरे टुपरे नव्हते का, हा एक प्रश्न आहे. आकाशातनं टपरले का, हा प्रश्न आहे. आणि निश्चितपणे त्यांना निवडून देण्यासाठी सुद्धा जनतेनेच मतदान केलेलं आहे. ते स्वतः निवडून येतात असं त्यांना वाटतं, परंतु पब्लिक ही सगळी जाणती राजा आहे, लोकांमध्ये लोकशाही आहे आणि त्यांचा जो गर्व आहे हा गर्व उतरवतील. आणि तरुण पोरांना या पद्धतीने बोलणं, आज तरुणांचा तो उमेदवार आहे, लोक याचं उत्तर देतील आणि सगळे उत्तर देऊन एक प्रकारचं याचं उत्तर जनताच देईल आणि कोणाचा गर्व असेल, घमेंड असेल, तो घमेंड उतरल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला खात्री वाटते.
या आरोप प्रत्यारोपाने नंदुरबार जिल्ह्याचे राजकीय वातावरण चांगलेच तापत आहे.